Audio Jungle.
वाहतूक नियंत्रण विभागाच्या नावाने हो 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 सोलापूर प्रादेशिक परिवहन.
नमस्कार, जय हिंद, जय भीम, जय भारत. प्रथमतः सोला अ, देशातील तमाम भारतीयांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. मी डी डी पांढरे, भीमरत्न बहुउद्देशीय समाज संस्थेचा संस्थापक अध्यक्ष. सोलापूरच्या पावननगरीमध्ये चार हुतात्मे तसेच पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर, ज्यांनी बारा ज्योतिर्लिंगाचा उद्धार जीर्णोद्धार केला, अशा अहिल्यामाता होळकर आणि चार हुतात्मे यांच्या पुतळ्यासमोर जे अतिक्रमण विभाग अतिक्रमण मुक्त करण्यासाठी मी आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या मुहूर्तावर बेमुदत धरण्या बोंब मारो बेमुदत धरणे आंदोलन बसलेलो आहे. त्याचं कारण असं की जे आमचे चार हुतात्मे अहिल्यादेवी होळकर यांचा पुतळा आहे, त्या ठिकाणी भेळच्या गाड्या, कुल्फ्या, आईस्क्रीमच्या गाड्या, अनेक प्रकारच्या गाड्या, खेळ सगळं तिथं अतिक्रमण भरपूर झालेलं आहे. वर्ष दीड वर्ष झालं मी त्याचा पाठपुरावा करतोय, हात जोडतोय, त्यांच्या पाया पडतोय, बाबांनो जगा आणि जगू द्याची भूमिका आमची आहे. आम्हाला कुणाच्या पोटावर पाय द्यायचं नाही, कुणाला उपाशी मारायचं नाही. एकतर सोलापूर धन सोलापूर शहरामध्ये उद्योगधंदे नाही आहेत. आम्ही जगा आणि जगू द्याची आमची भूमिका आहे. आम्ही त्यांना हात जोडून विनंती केला, बांधवांनो, मित्रांनो, तुम्ही हे पुतळ्याचा एक पाच दहा फूट लांब अंतराने तुम्ही गाडी लावा, आमचं कुठलीही हरकत नाही. त्याच्यामुळे मी तेवीस दोन दोन हजार चोवीसपासून महानगरपालिकेचा पाठपुरावा करतोय. वर्ष दीड वर्ष झालं मी अतिक्रमण विभाग असेल, आर टी ओ विभाग असेल, शहर वाहतूक नियंत्रण कक्ष, पोलीस विभाग असेल, या सगळ्यांना पाठपुरावा करून मी वैतागलो. शेवटी मला आज सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ह्या सर्व प्रशासनाच्या विरोधात बोंब मारो आंदोलन करण्याची पाळी आलेली आहे. माझी एकच विनंती आहे, त्या ठिकाणी चार हुतात्मा पुतळा, अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा अतिक्रमण मुक्त व्हावा, तिथं सी सी टी व्ही कॅमेरे लागले पाहिजेत, महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने तिथं सुरक्षा रक्षक नेमला पाहिजे, पुतळ्याचं सुशोभन करण्यासाठी तिथं एक माळी नेमला पाहिजे आणि ते पूर्ण क्षेत्र अतिक्रमण सी सी टी व्हीच्या छत्रछायेखाली आलं पाहिजे, त्याच्या कक्षेमध्ये आलं पाहिजे. हे माझ्या प्रमुख चार पाच मागण्या आहेत. जोपर्यंत हे मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत मी बोंब मारो आंदोलन थांबणार नाही. जय भीम, जय भारत, जय संविधान. आणि आमची सं संघटनेच्या संस्थेच्या वतीने अजून एक महत्त्वाची मागणी आहे की जो परिसर आहे, पुतळा परिसर, या ठिकाणी असे पूर्ण अतिक्रमण झालेलं आहे. हे आम्ही तुम्हाला दाखवत आहे. हो का, हे अतिक्रमण आहे. मी दीड वर्ष झाले सगळे फोटो पाठपुरावा करतोय, पालिका प्रशासनाने दिलेले आहेत, पोलीस प्रशासनात सुद्धा दिलेले आहेत, सोला आपले सी पी साहेबांना सुद्धा दिलेला आहे. हे एरिया अतिक्रमणमुक्त व्हायला झालाच पाहिजे आणि आमची अजून एक मागणी आहे की तो एरिया हॉकर्स मुक्त झाला पाहिजे आणि नो डिझेल झोन झाला पाहिजे. त्या ठिकाणी कुठल्याही राजकीय पक्षाचे असू दे, संस्थेचे, संघटनेचे डिझेल असू दे, कुठल्याही डिझेलला तिथं डिझेल लावण्याची परवानगी मिळू नये. तो नो डिझेल झोन व्हावा. जसं की सात रस्ता आहे, जसं की बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, चार हुतात्म्याचा सॉरी अण्णाभाऊ साठेंचा पुतळा आहे, शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, संभाजी महाराजांचा पुतळा आहे. जे आप जे जे जिथं आपले राष्ट्रपुरुष आहेत त्या त्या ठिकाणी झोनमुक्त झालं पाहिजे, डिझेल झोन झालं पाहिजे आणि हॉकर्समुक्त त्या चार हुतात्म्यांचा पुतळा झाला पाहिजे. ही माझी पालिका प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला हात जोडून नम्रतेची विनंती आहे. जर आमच्या मागणीची दखल नाही घेतली तर आज बोंब मारो आंदोलन आहे, उद्या भविष्यात कुठलं आंदोलनही सांगता येणार नाही. कारण हे तमाम भारतवासियांच्या, सोलापूर शहराच्या जनतेच्या अस्मितेचा प्रश्न आहे. ते चार हुतात्मे देशाचे आहेत. ज्यावेळेस पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला, त्याच्या अगोदर आमचं सोलापूर शहर हे तीन दिवस अगोदर स्वतंत्र झालेलं आहे. अख्ख्या देश पंधरा ऑगस्टला स्वतंत्र झाला, पण आमचं सोलापूर शहर हे तीन दिवस अगोदर स्वतंत्र झालेलं आहे. ते स्वातंत्र्याचे फळं पहिले अगोदर आम्ही भारतात आम्ही चाकलेले आहेत. त्यामुळे आमची विनंती आहे पालिका प्रशासनाला आणि सर्व शासकीय नियंत्रण कक्षांना, आर टी ओला आणि शहर वाहतूक नियंत्रणाला की आपण हे लवकरात लवकर हे मुक्त करावं. ही माझी हात जोडून आपल्याला कळकळीची विनंती आहे. जय भीम, जय भारत, जय संविधान.